तो नमस्कार मित्रांनो, Vighnesh Bhoir YouTube channel तुमचं स्वागत आहे. तर आजचा आपला ब्लॉग असा आहे की आज शिर्डीची पालखी निघणार आहे, म्हणजेच ओ ओम साई जनसेवक चॅरिटेबल ट्रस्ट याचे अध्यक्ष श्री राजू थोरात म्हणजेच अ, यांची पालखी चेंबूर ते श्री क्षेत्र शिर्डी श्री क्षेत्र शिर्डी जाणार आहे. तर आज आपण तिकडे चाललो आहे शूट करायला, तर त्यांनी बोलवलं आहे आपल्याला. तर आता आपण रेडी नाही झालो आहे, मी आणि पप्पा चाललो आहे. तर माहिती आहे का, अ, चेंबूर वत्सलाताई नगरमधून ते श्री क्षेत्र शिर्डी इथे प्रवास असणार आहे. हा हा आठ दिवसाचा प्रवास आहे. तर अ, मी पालखीला तर जात नाही, पण खूप जण जाणार आहेत पालखीला. तर आपण चाललो आहे तिथं, पाय बिय पडू, पालखी आपण थोडीशी फिरवू, म्हणजे पालखीसोबत आपण थोडंसं येऊ, मग आपण पुढं आपण भेटूया. तर आता तयार नाही आले, चला आपण भेटूया डायरेक्ट तिकडे. मी काय इथून जाईल कॉलेजला, कॉलेजवरून सुटून मग डायरेक्ट तसंच जाईन. साडेचार पाच वाजता निघणार आहे. तर अ, आपण काय नाही जाऊ, मग भेटू. चला सिग्नलला तुम्ही बघू शकता. आता आपलं डेस्टिनेशन इकडं जवळच आहे, म्हणजे इथूनच पालखी चालू होणार आहे. तर आता चलूया आपण जाऊया तिकडं. तर आता तो उभाच आहे तिकडं थांबण्या, तर त्याला भेटूया आणि मग आपण पालखी जाऊ जाऊया.
आपल्या वार्ड क्रमांक एकशे एकावन्न मधून भव्य दिव्य अशी साई पालखी श्री क्षेत्र शिर्डी येथे प्रस्थान होणार आहे. तरी सर्व आपल्या विभागातील सर्व मान्यवर तसेच रहिवासी सर्व साई भक्त आता लगेच बाबांची आरती सुरुवात होणार आहे. बाबाची बाबाची जी भव्य पालखी या पालखीला सुरुवात होणार आहे. तरी सर्व रहिवाशांनी साईंचा आशीर्वाद घेण्यासाठी साई मंदिरापाशी उपस्थित राहायचं आहे आणि आपल्या या सालकी साई पालखीसाठी या भव्य दिव्य मिरवणुकीसाठी सहभागी व्हायचं आहे. तर सर्वांना आपल्या रहिवाशांना विनंती आहे की आज साईबाबाची आठ दिवसासाठी श्री क्षेत्र शिर्डी पायी पदयात्रा सोहळा आता सुरू होणार आहे. आणि ह्या साईबाबांच्या आरतीपासून या आरतीसाठी सर्वांनी उपस्थित राहावं. बाबांचा आशीर्वाद घेण्यासाठी आपल्या विभागातील सर्व साईसेवक यांनी लवकरात लवकर आपल्या मंदिरापाशी उपस्थित राहायच्या आरतीला सुरुवात करत आहे. तरी सर्वांनी या आनंद क्षणी आपले उपस्थित राहायचं आहे. तसेच मंडळाचे सर्व पदाधिकारी संस्थेच्या लवकर उपस्थित राहून आता पालखीला सुरुवात.
आमचे संस्थेचे अध्यक्ष राजू थोरात यांच्या हस्ते या ठिकाणी त्यांचा शाल देऊन सत्कार करण्यात आला. महेश भोईर साहेब, हा युट्यूब चॅनलला या ठिकाणी हे पूर्ण पालखीचं प्रक्षेपण होणार आहे. युट्यूब चॅनलला त्यांच्या मुलाने आणि त्यांनी युट्यूब चॅनलचा पूर्णपणे पार्टिसिपेट केलेला आहे. तर महेश भोईर यांचं आम्ही आभार व्यक्त करतोय. तसंच या ठिकाणी हे सहयोगी आहात ते आभार. शेवटी तहान भागवलेली आहे त्यांनी आमच्या.
हे का देवा? आज या ठिकाणी शाखा क्रमांक एकशे एकावन्नच्या वाहतूक सेना शाखा संघटकपदी सचिन खरात यांची नियुक्ती करण्यात येत आहे. उपशाखा प्रमुख मनोज तिगाय हे त्यांना लेटर देत आहेत. विशाल शर्मा यांची उपशाखा संघटक शाखा क्रमांक एकशे एकावन्न वाहतूक सेनेच्या शाखा उपशाखा संघटकपदी नियुक्ती करण्यात येत आहे. यांना लेटर आपले माजी उपशाखा प्रमुख महेश भोईर हे देत आहेत. आणि भाई चालेल चालेल.
तुम डालो.
नाही, आपले गटप्रमुख तुलसीबाई यांना शाल टाकत आहेत.
अरे नहीं, ऐसा कैसा? तुम डालो ना, ऐसा कैसा थोड़ी.
A few moments later.
एक मिनिट.
ए मग बोलायला लागलं मला.
बोल ना. हा हा. एक मिनिट.